मंत्री AmitShah, AmitShah, DevendraFadnavis, DevendraFadnavis. बेताल वक्तव्य करणारे अमित शहाचा. पवार साहब तुम आगे बढ़ो, पवार साहब तुम आगे बढ़ो.
बॅनर खाली कर, बॅनर खाली कर.
शहाचं करायचं का? देवेंद्र फडणवीसचं करायचं का? देवेंद्र फडणवीस, मोदी सरकार, मोदी सरकार. पवार साहेब तुम आगे बढ़ो, पवार साहेब तुम आगे बढ़ो.
अरे सरकारचं करायचं काय? अरे सरकारचं करायचं काय?
केंद्र सरकार, केंद्र सरकार, DevendraFadnavis, DevendraFadnavis, AmitShah, AmitShah. धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. AmitShah, AmitShah.
या सरकार AmitShah AmitShah मोदी सरकार,
हाय हाय, हाय हाय,
हाय हाय, हाय हाय, हाय हाय.
फडणवीस सरकार, मोदी सरकार.
केंद्र सरकारचे गृहमंत्री AmitShah यांनी देशाचे नेते आदरणीय शरदचंद्र पवारसाहेब यांच्याबद्दल जे वक्तव्य केलं त्याचा आम्ही जळगाव जिल्हा शहर आणि जिल्हा ग्रामीण सर्व कार्यकर्ते नेत्यांच्या वतीने जाहीर निषेध करतो आहे. त्याचप्रमाणे देवेंद्र फडणवीस हे देखील राज्याचे होम मिनिस्टर आहेत, त्यांनी देखील वक्तव्य केलं, त्याबद्दल त्यांचा निषेध करतो आहे. पवारसाहेब आमचं दैवत आहे, देशाचे नेते आहेत, त्यांचा सल्ला देखील मोदी साहेब घेतात. अशा नेत्याबद्दल वक्तव्य करायचं, समाजामध्ये भांडणं लावायचे, गैरसमज करायचा, हे भाजपची दुतोंडी त्या ठिकाणी बंद झाली पाहिजे. केंद्र सरकारच्या संदर्भात राज्य सरकार आणि केंद्र सरकार होम मिनिस्टर असताना असं वक्तव्य करणं त्यांना शोभत नाही. लोकसभेचा निकाल पाहता नऊ जागा आलेल्या आहे आणि असं जर बोलत असतील तर महाराष्ट्रातील जनता महाविकास आघाडीचे सर्व नेत्यांना विजयी करेल असा आशावाद आहे. परंतु समाजामध्ये भांडणं लावायचे, गैरसमज करायचा, केंद्र सरकारचे गृहमंत्री आणि राज्य सरकारचे गृहमंत्री यांचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो आहोत.